रॉकी रॉकी रॉकी, तुला काय झालंय भैया? तो ना काय खाल्लं नाही बघ. उपाश सर जरा नक लागतंय. दिदे ही बाहेर टाक जा. मित्रांनो काहीच खाल्लं नाही हो का. दर दिदे बाहेर टाक एका साईडला. हे काय झालं? ए तुला काय झालंय रे? इकडू इकडू इकडं सर साईडला. तुला काय झालंय मला सांग. ए इकडं बघ, इकडं बघ. तुला रोज इकडं बघ, इकडं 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 बघ. तुला रोज मटण अंडी कुठली आणून द्यायची? इकडं बघ. नव तुला रोज मटण अंडी कुठली आणून द्यायची मला सांग. हा लगत चपाती भाकरी पाहिजे ती खात होता, आता काय झालं रे? हा दूध तसंच ठेवलंयस, दुधात काला बारीक करून दिला होता का नाही सांग बरं तू. हा
दवाखान्यात केला दवाखान्यात.
बरं नाही तुला, आजार आहे तू, आजार आहे का? आजार आहे. मित्रांनो कुत्रा आणलं तेव्हा बघा पाहिजे ते खात होतं. आता दोन दिवस झालं काय कुत्रं काय खायना झाले, तसाच काला ठेवायला लागलं, नुसतं पाणी आणि दूध तेवढं पितंय. याला मटण आणून द्यायला पाहिजे.
ए बंद कर ते बी.
मटण मटण का नाही कसं आहे
जा दुकानाजवळ.
त्याच्यात आता श्रावण चालू आहे, त्याच्यामुळं त्याला पण श्रावण पाळ म्हणतोय, पण काय हे पाळणं झालंय, मटणाशिवाय काय खायना झालंय. रॉकी काय झालंय तुला? Thank you thank you. अगं बाहेर ठेव, बाहेर ठेव, बाहेर ठेव पाणी वर त्याच्यात. पोरगी माझी लय कष्टाळ आहे बघा, कष्ट करणारी पोरगी. आणि मळवट लय भारी, काल सवासण्याला गेली होती, मळवट एवढा भारी भरला एक नाही तिनं, लय भारी दिसत्या मळवट भरलेला. रॉकी इकडं बघ, इक इकडं बघ, अरे इकडं बघ की, रुसलायस माझ्यावर, रुसलायस इकडं तुझ्या तुझ्या काय झालंय सांग, काय झालंय सांग, सांग काय झालंय, काय झालं? लय माया करू वाटतं हरामखोराची. बघा
ए, मागं फिरा, फॅन बंद कर.
माग फिरून फॅन बंद करा. रॉकी.
लवकर आला.
हा, आज एकच कॅप होती म्हणलो आता.
डॉक्टर लावली आज नाही.
कशाला इथं त्या हे आहे की काल आंबेडकर नगरमध्ये सोडलेला टँकर रिकामा, ते घेऊन जायचं आहे. म्हणलं आंघोळ तर करावं पाटके ना. तिथं ठेवा, त्याच्यात पाणी वत ग सोन्या, पाणी वत, पाणी वत.
ओ काय झालं जायची.
हा, आहे का पाणी? तर मित्रांनो, हो का, माझी पोरगी किती भारी दिसते बघा. हो का, हो का, इकडे इकडे तोंड कर की. हा, झोपून आताच उठल्या. काल सवासण्याला हिला पण ठेवले, तुला पण ठेवलेले वी सवासणी. मग हे मळवट कसा काय भरलाय? हा,
नाही, त्या आधी पाच किलो भरलं.
काय
पाच किलो.
होय की, पण ए, असा कसला मग गुलाला मळ मळवट भरला होता का कुकवानं?
कुंकू.
अगं पण हे गुलाला गुलालाचा कलर दिसतोय गुलाबी. हा,
ती तसंच आहे.
तसंच असते. हा, हो का, ही दुसरी एक पोरगी आली. हिच्या हिला नाही भरला मळवट, हिला भरला नाही.
ती आलीच नाही.
हा, हिला भरायचं नाही मळवट, हिला भरायचं नाही.
आणि पप्पा अय, अय, पप्पा घरी गेलो काय माहिती सही हे बघा ते.
हम्म? म्हणून.